नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod येथे नाताळ सण उत्साहात साजरा झाला. नाताळ सणानिमित्त khristhi बांधवांच्या वतीने शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शिवसेनेचे नेते maji mantri Abdul sattar यांची प्रमुख उपस्थिती होती. मानवता हा जगातील सर्वात मोठा धर्म आहे. येशू ख्रिस्तांनी बंधुभाव जपताना प्रत्येक मनुष्यावर प्रेम करा हा मोलाचा संदेश दिला. या संदेशाची जगाला आज नितांत गरज असल्याचे प्रतिपादन करीत Abdul sattar यांनी उपस्थितांना नाताळ सणाच्या शुभेच्छा दिल्या.
तोच बायबल पासून जे तयार झालेले अनेक पुस्तकं असतील, ग्रंथ असतील, अनेक सामाजिक परिवर्तन असेल किंवा आपल्या धर्माच्या विविध बाबी त्याच्यामध्ये ज्या लिहिलेल्या आहेत त्याची आपण येशू ख्रिस्ताच्या जन्मदिवशी थोडी अंमलबजावणी करण्याचा वर्षभराचा संकल्प. त्यांनी तर किती संघर्ष केला, किती वेदना सहन केल्या, किती त्यावेळेस अन्याय अत्याचार झाला आणि त्याच्यावर मात करून एक समाजाला नवी रूपरेषा आणि दिशा देण्याचं काम केलं. या महामानवाच्या जन्माच्या आपल्याला परत एकदा शुभेच्छा देतो. आपल्याकडे जी
सिल्लोड शहरातील वाल्मिक नगर भागातील सद्गुरू येशू सत्संग हॉल येथे गरजू महिलांना उबदार कपडे व साड्यांचे वाटप Abdul sattar यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात उपस्थितांशी संवाद साधत असताना Abdul sattar बोलत होते. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्रीरंग पाटील साळवे, नॅशनल सहकारी सूतगिरणीचे संचालक विठ्ठल सपकाळ, युवा सेनेचे शिवा टोंपे, फहीम पठाण आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलत असताना Abdul sattar म्हणाले की राज्यात ख्रिश्चन हा समाज अल्पसंख्याक समाज येतो. या प्रवर्गातील नागरिकांचे अजूनही अनेक प्रश्न आहेत. या प्रवर्गाला इतर प्रवर्गाच्या बरोबरीने विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी विविध प्रकारच्या योजना राबविण्यात येत आहे. अल्पसंख्याक विभागाचा मंत्री असताना माझ्या कार्यकाळात अल्पसंख्याक विभागाची आर्थिक तरतूद वाढवण्यात आली आहे. या माध्यमातून या प्रवर्गातील नागरिकांना आर्थिक स्तर उंचावण्यात मदत होईल असा विश्वास यावेळी Abdul sattar यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमात सद्गुरू eshusatsangcharitebal ट्रस्टचे अध्यक्ष शिवाजी भालेराव, मनीषा भालेराव, डॉक्टर बाबूराव कांबळे, नारायण कांबळे, विशाल अडसूळ, रितेश कांबळे, रमेश कांबळे, संजय कांबळे, करण अडसूळ, रोहित नाटेकर, अनिल शेजूळ, अविनाश केत्रे, प्रभुराव कांबळे, प्रवीण भालेराव, संतोष लहाने, नितीन वाघुले, संतोष भालेराव, अर्चना कुदळ, रेखा लहाने, मनीषा वाघुले यांच्यासह समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.